जळगाव जिल्ह्यामध्ये एम डी ड्रग्सचा फार मोठ्या प्रमाणावर व्यापार होतो आहे आणि हा आजचा नाही आहे गेल्या काही वर्षापासून पण तो अलीकडच्या कालखंडामध्ये वाढलेला आहे याचं कारण असं आहे की यामध्ये स्वतः पोलीस यंत्रणा सहभागी आहे एम आय डी सीचे एक पोलीस अधिकारी त्यांना या संदर्भामध्ये पकडण्यात आलेलं होतं त्यांचं ते निलंबनही करण्यात आलं आणि मोठ्या प्रमाणावर त्यांच्या जर या ड्रग्सच्या संदर्भामध्ये जवळपास दो दोनशे बावन्न कॉल इतरांचे जोडले गेले आणि त्याच्या संदर्भामधला व्यवहार झाला असं लक्षात आलं निव्वळ एक अधिकारी पकडला म्हणून विषय इथं ठंपलेला नाही आहे हे प्रकरण फार व्यापक आहे मोठं आहे हे हिमनगाचं एक टोक आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर प्रत्येक तालुक्यापर्यंत आता एम डी ड्रग्स पोहोचलेले आहे किंवा पोहोचत आहे अशा स्थितीमध्ये जेव्हा तुळजापूरला एक दोन चार पाच पुढ्या सापडल्या जातात तर शंभर लोकांची ओळख परेड होते आणि या ठिकेत एवढं मोठं रॅकेट पकडल्यानंतर आतापर्यंत खा पुढे काय झालं समजत नाही आहे आणि हा व्यवहार अजूनपर्यंत थांबलेला नाही आहे यामध्ये पोलिसांचंच संरक्षण नसल्यामुळे आता मोठ्या प्रमाणात एम डी ड्रग आहे मोठ्या प्रमाणावर गुटख्याचे प्रकार आहे मा मुक्ताईनगरला तर गुटक्याचं एक प्रमुख केंद्र आहे जामडेन मुक्ताईनगर ह्या ठिकाणी मध्य प्रदेशमधून गुटखा आणला जातो आणि ते एका पोलिसाच्या मदतीनं फ पास केला जातो मुक्ताईनगरला पशुधन जे आहे ते मोठ्या प्रमाणात खाडकांच्या माध्यमातून या ठिकाणी आणलं जातं आणि तिथले काही कार्यकर्ते जे आहेत त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पोलिसांच्या मध्यस्थीने बाहेर पाठवलं जातं हे महाराष्ट्रभरच नव्हतं पण जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे ह्याची तक्रार पोलिसांकडे केल्यानंतर तात्पुरती कारवाई पोलीस करतात परंतु अजूनपर्यंत सखोल कारवाई झाली नाही एम डी ड्रगच्या संदर्भामध्ये ही सखोल चौकशी झाली पाहिजे एल सी बीला याची पूर्ण माहिती आहे परंतु पोलिस यंत्रणाच या ठिकाणी दबलेली असल्यामुळे त्या ठिकाणी याच्यावर व्यापक कारवाई होत नाही मी यामध्ये अधिक कठोर कारवाई करण्याची मागणी सरकारकडे करणार आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी विचारणार आहे हो पोलिसांच्या सहभागाला यामध्ये सहभागल्यानंतर सुद्धा त्याच्यावर केवळ निलंबनाची कारवाई होते त्याच्यावर कारवाई होऊ नये म्हणून एक सत्ताधारी मंत्र्याचा स्वयसहेब या प्रकरणामध्ये पडतो आणि कुठेतरी ती कारवाई दडपली जाते असे चर्चा आहे या प्रकरणात या पीएसएला मात्र नाही एखाद्या सत्ताधारी पक्षाचा स्वीय सहाय्यक जर हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत असेल तर ते दुर्दैवी आहे राजकीय आशीर्वादामुळे ज्या जिल्ह्यामध्ये हे जे एम डी ड्रगचं प्रकरण आहे ते दबलं जातं आणि गुन्हेगारांना त्या ठिकाणी संरक्षण मिळतं असा माझा आरोप आहे पोलीस अधीक्षकांवर कुठं दबाव वाटतात का आणि कुठली तरी वेगळ्या यंत्रणा याची तपास करावी असं वाटतं आपल्याला नाही पोलीस यंत्रणेने या ठिकाणी तपास केला आहे पण पोलिसच सहभागी असताना इथले स्थानिक पोलीस किंवा एस पी फार मदत करतील अशी अपेक्षा नाही या संपूर्ण ड्रग्सच्या संदर्भामध्ये जे वेगळे वेगळी याच्या संदर्भामधली यंत्रणा आहे ड्रग्सच्या संदर्भामधले नार्कोटिक्स विभागाची त्या नार्कोटिक्स विभागाने वे याची वेगळी चौकशी करावी अशी माझी मागणी राहणार आहे